विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी मोठी घडामोड घडलेली बघायला मिळते. अजित पवार गटाच्या 4 ते 5 आमदारांनी शरद पवार गटातील प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी बंद खोलीत भेट घेतली असल्याचं कळतंय. यामुळे अजित पवार गटाचे 18 ते 19 आमदार शरद पवार गटाकडे परत येण्याच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. नक्की काय झाले हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. त्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक नक्की करा. तर विषय असा आहे, अजित पवार गटाचे काही आमदार लोकसभा निकालानंतर राजकीय करिअरच्या चिंतेत असल्याने ते पुन्हा शरद पवार गटात जाण्याची शक्यता दिसत आहे. अशा चर्चासुद्धा काही गेल्या दिवसापासून रंगत होत्या. त्यातच रोहित पवार आणि जयंत पाटलांनी तशी वक्तव्य करण्यास सुरुवात केली होती. यावर शरद पवारांनीही ज्या आमदारांचे काम असेल, जे पक्षाला फोडणार नाहीत अशांनाच परत घेण्याचे स्पष्ट केले होते. त्यात अजित पवार गटाच्या 4 ते 5 आमदारांनी जयंत पाटलांची भेट घेतली. यात पश्चिम महाराष्ट्रातील आमदार असल्याचे समजले जाते. या भेटीवेळी शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड, राजेश टोपे व अनिल देशमुखही होते. या आमदारांपैकी 2 आमदार हे नाशिक भागातील असल्याचेही म्हटलं जाते. या सगळ्या प्रकरणावर रोहित पवार यांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, जयंत पाटलांना कधी कोणते कार्ड काढायचे हे चांगले माहिती आहे. ते अनुभवी नेते आहेत. ज्या आमदारांनी उन्माद केला, लोकभावनेच्या विरोधात भूमिका घेतली, त्यांच्याबाबत शरद पवार नक्कीच निर्णय घेतील, असे रोहित पवार म्हणाले. पण तुम्हाला काय वाटतं, या भेटीगाठीमुळे अजित पवार गटातील आमदार शरद पवार गटात परत फिरतील? तुमचं मत काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.